नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. नव्यानेच झालेला डांबरीकरणाचा रस्ता पहिल्याच पावसात गेला वाहून. शिकायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांना करावा लागतो जीव घेणा प्रवास. विद्यार्थी व पालकांनी केले आंदोलन. मंठा तालुक्यातील पुर्णा पाटी ते वाघाळा रोडचे माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते उद्घाटन होऊन आताच अंदाजे पाच कोटी खर्च करून बनवलेला पुर्णा पाटी ते वाघाळा रस्ता पहिल्याच पावसात फुटला व रोडवर मोठमोठे खड्डे निर्माण झाल्याने शालेय विद्यार्थ्यांच्या गाड्या ह्या पाणी असलेल्या खड्ड्यात अडकल्या होत्या. विद्यार्थ्यांनी स्वतः त्या गुडघाभर पाण्यातून लोटून बाहेर काढल्या. ही घटना गुरुवार तारीख एक रोजी तळणी ते वाघाळा रस्त्यावर टाकळखोपा गावात सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान घडली. मंठा तालुक्यातील तळणी सर्कलमधील इंचा टाकळखोपा वाघाळा या नवीन रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. त्यामुळे शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. गुरुवारी सकाळी तीन ते चार गाड्यामधून तीस पस्तीस विद्यार्थी शाळेसाठी निघाले होते, परंतु विद्यार्थ्यांची वाहने रस्त्यातच बंद पडली. त्यामुळे विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मिळून ही बंद पडलेली वाहने लोटत खड्ड्याबाहेर काढली. काही विद्यार्थ्यांची घटक चाचणी परीक्षा देखील होती. शेगाव ते पंढरपूर दिंडी महामार्गावर पूर्णापाटीवरून तळणी ते वाघाळा जाण्यासाठी रस्ता आहे. हे अंतर सहा ते सात किलोमीटर आहे, परंतु या मार्गावर भले मोठमोठे खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी गुडघाभर खोल खड्डे पडले आहेत. त्यामुळे ह्या मार्गावरून जाण्यासाठी या परिसरातील ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना तसेच बाहेर गावावरून येणाऱ्या पाहुण्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. खराब रस्त्यामुळे या मार्गावरून एस टी देखील जात नाही. शासनाने या बाबीकडे लक्ष देऊन तात्काळ रस्ता तयार करून द्यावा अशी मागणी संतप्त गावकरी तथा शाळकरी मुलांनी केली आहे.
विद्यालय तळणी. आम्हाला शाळेत जायला इतकं उशीर होते, इथे इतके सारे खड्डे झाले. आम आमची शाळा, आम्ही दहावीत आहे, आमचे पेपर पण बुडाले आहेत. आमची रोज शाळा बुडत आहे. आमची गाडी खड्ड्यात फसती. तहसीलदार मॅडम मॅडमाला मी विनंती करीत आहे की या खड्ड्याबद्दल तुम्हाला जे काही करायचं लवकरात लवकर करा. आमची शाळा बुडत आहे.
वेगळं झालं आता. गाड्या कसं कसं हात हात उचलायला म्हणल्यावर आम्ही काय करा सांगा बरं तुम्ही.
इथं रस्ते असे झालेत गटार, आम्ही शाळा आमचे रोज बुडत आहेत. प- पत्रकार लोकांना, हे सरकार लोकांना सगळं नियोजन करावं याचं हीच.
या दुर्दशा आमच्या रस्त्याची, ह्या मुलाची शाळा बुडतीये. तुम्ही काय करताय ऑफिसला बसून सन्या? आमची समस्या मिटवा. आज शंभर मुलं या रस्त्याने जाणारे आहेत, याची शाळा बुडायली, आज पेपर आहे, हे काय करायचं? तुम्ही झोपा घेतल्यात का? तुम्ही येऊन त्वरित लक्ष द्या. ह्याच्या मुरमाने आणि हे खड्डे तरी साफ करा निदान. तुम्ही खुशाल बसले. आणि या मुलाबाळाचं आम्ही काय करायचं? खेडेगावात वस्तू असताना आम्ही प्रायव्हेट गाड्या लावल्या, तुमची महामंडळाची एस टी गाडी येत नाही. आता हे लावले पण ड्रायव्हर लोक नेण्यास तयार नाही, कारण गाडी पलटी होण्याचा संभव आहे. कारण आता सगळं ट्रॅफिक जाम झाली, आता तुम्ही बघताय आता किती एक महिना बी झाला नाही तर सगळ्या रोडची सगळी वाट लागलेली आहे आणि गुडघ्या एवढ्याले खड्डे पडले.
रोड रोड होऊन.
बघून घ्या, हे मुलं आमचे विद्यार्थी एवढे सगळे या ठिकाणी उभे आहे.
मार लागते, गाडी हेलपाटी सांगा.
आणि पलटी होण्याची सुद्धा भीती वाटती. आता हे मुलं बाळाचं काय करायचं? याचं तुम्ही त्वरित आता याची निगराणी घ्यावा आणि याच्या मार्गाला आम्हाला लावा.